नमस्कार. भारतीय संविधान समजून घेण्याच्या या यूट्यूब मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा भाग जो आपण बघणार आहोत तो भाग 4. यापूर्वीच्या भागांमध्ये आपण संघराज्य, नागरिकत्व, मूलभूत हक्क याविषयी आणि त्याच्या कलमांविषयी सखोल जाणून घेतलं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण भाग 4वर त्याची कलमं कुठली आहेत आणि तो भाग नेमकं काय सांगतो याबद्दल जाणून घेणार आहोत. तर चला लगेचच या व्हिडिओला सुरुवात करूया. संविधानाचा भाग 4, ज्याच्यामध्ये राज्याच्या धोरणांची निर्देशन तत्वे, जी कलम 36 ते 51 या भागांमध्ये त्याचं विभाजन झालेलं आहे आणि ते विशेषतः त्या कलमांचा राज्य धोरणांची निर्देशन तत्व म्हणजे काय, ही तत्वे न्यायालयात लागू करता येत नाही परंतु देशाच्या प्रशासनासाठी मूलभूत आहेत. याचा उद्देश भारतात एक कल्याणकारी राज्य स्थापन करण्यासाठी आहे. राज्य म्हणजे केंद्र आणि राज्य सरकार दोघांची धोरणं, कायदे तयार करताना या तत्वांचा समावेश करण्याचा प्रयत्न या आपल्याला तत्वांच्या मार्फत किंवा या भागाच्या मार्फत बघायला मिळेल. आणि हा जो भाग आहे, जो 36 ते 51 कलम जो आपल्याला राज्याची धोरणांची निर्देशन तत्वे सांगतो, हा भाग किंवा ही तत्वे आयर्लंडच्या संविधानातून घेतली गेलेली आहेत. तर परीक्षेच्या दृष्टीने भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे त्या स्पर्धकांसाठी हे टीप म्हणून किंवा महत्त्वाचा प्रश्न म्हणून परीक्षेसाठी येऊ शकतो. तर याची सगळ्या स्पर्धकांनी नोंद घ्यायची आहे की संविधानाचे भाग 4 मधलं तत्व जे घेतले आहेत ते कुठल्या देशातून स्वीकारले गेली आहेत किंवा कुठून घेतली आहेत. तर यामध्ये आपण जेव्हा राज्याच्या धोरणांचे निर्देशन तत्वांचा अभ्यास करतो त्यात आपल्याला सर्वप्रथम बघायला मिळतात ते कलम 36. तर 36मध्ये नेमकं काय सांगतं तर राज्याची व्याख्या. जसं आपण आधीच्या भागांमध्ये मूलभूत हक्कामध्ये राज्य म्हणजे काय त्याची व्याख्या याचा अर्थ बघितला, तर तोच अर्थ इथे देखील लागू होतो. या कलमानुसार म्हणजे कलम 36 नुसार या राज्य या शब्दाचा अर्थ तोच आहे जो भाग 3 मध्ये दिलेला आहे. यात केंद्र सरकार, संसद, राज्य सरकार, राज्यांची विधिमंडळं, स्थानिक प्राधिकरणं यांचा समावेश होतो. अशा प्रकारचं कलम 36 आपल्याला राज्य म्हणजे काय आणि त्यामध्ये कोणकोणते घटक समाविष्ट होतात याबद्दलची माहिती देणारं हे कलम आहे. त्यानंतरचं कलम 37 जे सांगतं तत्वांची उपयोगिता. ही तत्वे न्यायालयात लागू करता येत नाही, तरीही देशाच्या कारभारासाठी आणि देशाचं सुव्यवस्थेसाठी हे अत्यंत महत्त्वाची आणि मूलभूत तत्वे आहेत. राज्याने कायदे करताना या तत्वांचा आदर करावा. उदाहरणार्थ, सरकार कोणत्याही नागरिकाला रोजगार देण्यास बांधील नाही, कारण कलम 41 हे न्यायालयीनदृष्ट्या लागू करता येत नाही. म्हणून हे जे तत्व आहेत जरी न्यायालयात लागू करता येत नसलं तरी ह्या तत्वांचा राज्याने कायदा करत असताना त्याचा आदर करणं आणि हे अत्यंत मूलभूत तत्व सांगणारं हे भाग आहे किंवा यातली कलमं आहे. आणि हेच कलमाची उपयुक्तता कुठे आणि कशी होते ते सांगणारं कलम म्हणजे कलम 37, ज्याच्यामध्ये आपण उदाहरण देखील बघितलं.
आणि त्यानंतरचं पुढचं कलम आहे ते म्हणजे कलम 38. कलम 38 आपल्याला आर्थिक, सामाजिक आणि राजकीय न्याय याबद्दलची माहिती देतं. जसं की राज्याने समाजाच्या कल्याणासाठी अशी व्यवस्था प्रस्थापित करणं जिथं सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय मिळेल, उत्पन्नातील असमानता कमी करण्याचा प्रयत्न करेल. उदाहरणार्थ मनरेगा योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, ग्रामीण भागातील लोकांना काम देऊन आर्थिक समानता वाढवण्याचा प्रयत्न ह्या कलमांच्या आधारे होतो, ज्याच्यामध्ये प्रत्येक भागातल्या भारतातील प्रत्येक व्यक्तीला समाजाच्या कल्याणासाठी, समाजाच्या उद्धारासाठी हा सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय मिळाला पाहिजे आणि असमानता जेवढी कमी करता येईल तेवढ्या कमी करण्याचा प्रयत्न ह्या कलमांच्या मार्फत होतो, असं सांगणारं कलम म्हणजे कलम 38. त्यानंतरचं पुढचं कलम आहे ते म्हणजे कलम 39. त्याच्यामध्ये काही धोरणात्मक तत्व आहे आणि जे महत्त्वाचे आहे. त्यातलं पहिलं उपकलम आपल्याला सांगतं कलम 39 क की स्त्री पुरुष समानता. त्यानंतरचं पुढचं उपकलम सांगतं कलम 39 ख सामूहिक कल्याणासाठी संसाधनाचे योग्य वितरण. पुढचं कलम 39 ग संपत्तीचे केंद्रीकरण टाळावे. 39 घ समान कामासाठी समान वेतन, मग तो स्त्री असो किंवा पुरुष असो दोघांनाही समान कामासाठी समान वेतन मिळणं आवश्यक आहे, हे सांगणारं कलम म्हणजे कलम 39 घ. त्यानंतरचं पुढचं म्हणजे कलम 39 ड, ज्याच्यामध्ये कामगारांच्या आरोग्याचे संरक्षण करण्याची जबाबदारी ही असली पाहिजे याची माहिती देणारं कलम म्हणजे कलम 39 ड. त्यानंतरचं पुढचं उपकलम म्हणजे 39 च, ज्याच्यामध्ये बालकांचा सन्मानाने आणि आरोग्याने विकास करणं. आता हा परीक्षेच्या दृष्टीने हा देखील भाग तेवढाच महत्त्वाचा आहे आणि ही जी धोरणात्मक तत्वे आहे ही देखील कोणत्याही भागामध्ये, कोणत्याही राज्यामध्ये पाळलं जाणं किंवा त्याचा वापर होणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. पण परीक्षेच्या दृष्टीने जसं मी आता मुद्दे किंवा हे तत्त्व तुम्हाला नमूद केलेले आहेत, तर आपल्या पुस्तकामध्ये त्याचं सखोल विश्लेषण दिलं आहे. तरी स्पर्धकांनी मी जेव्हा तुम्हाला हा विषय किंवा याचं विश्लेषण चालू असताना आपण जर संविधानाचं पुस्तक जर सोबत घेऊन बसलात, जे आपल्याला घरपोच आलेलं आहे, आणि सोबत तुमच्या तुम्ही जिथे नोट्स काढत आहात ते जरी घेऊन बसलात तर तुम्हाला तो विषय अधिक सोप्या पद्धतीने आणि तो भाग, ते कलम अजून सोप्या पद्धतीने कळेल. आता मी इथे फक्त मेन तत्वांचा उल्लेख केलेला आहे आणि ज्यावेळेस आपण पुस्तक घेऊन त्याचा अभ्यास कराल तर सखोल स्त्री पुरुष समानता म्हणजे काय, संपत्तीचे विकेंद्रीकरण टाळणे म्हणजे काय, समान कामासाठी समान वेतन म्हणजे काय, ते कशा पद्धतीने मिळालं गेलं पाहिजे या संदर्भातली माहिती आपल्याला पुस्तकामध्ये बघायला मिळेल. तर परीक्षेच्या दृष्टीने देखील ही धोरणात्मक तत्वे कलमानुसार आपण लक्षात ठेवावी आणि ह्या राज्याच्या धोरणाच्या निर्देशन तत्वामधला हा एक महत्त्वाचा भाग आणि महत्त्वाचं कलम आहे, हे देखील स्पर्धकांनी लक्षात ठेवावं. त्यानंतरचं पुढचं कलम जे कलम 39 क आणि 40. त्यामधलं आपण 39 क बघूयात, म्हणजे मोफत कायदेशीर मदत. गरिबांना आणि दुर्बल घटकांना न्याय मिळावा यासाठी मोफत कायदेशीर मदत उपलब्ध करून देणे हे या कलमाच्या आधारे आपल्याला बघायला मिळतं. ते कलम म्हणजे 39 क. याच्यातली केस स्टडी एक होती ज्याच्यामध्ये हुस्नारा खातून विरुद्ध बिहारचं राज्य, 1979मधली ही घटना, ज्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले होते की त्वरित खटल्याचा हक्क, राईट टू स्पीडी ट्रायल, हा एक मूलभूत हक्क आहे. सरकारला आर्थिकदृष्ट्या गरीब असलेल्या आरोपींना मोफत कायदेशीर मदत देण्याचे निर्देश दिले. त्यानंतर मोफत कायदेशीर सेवा प्राधिकरण अधिनियम 1987 लागू झाला. या केस स्टडीमधनं आपल्याला एक गोष्ट बघायला मिळते की राईट टू स्पीडी ट्रायल म्हणजे दुर्बल घटकांना त्या त्वरित खटल्याचा हक्क दिल्यामुळे त्यांना मोफत कायदेशीर मदत आणि आरोपी असो म्हणजे आर्थिकदृष्ट्या गरीब असलेला आरोपी त्याला कायदेशीर मदत ही मोफत आणि त्यासोबतच कायदेशीर सेवा ही लागू व्हावी हा कायदा सांगणारं कायदा म्हणजे सेवा प्राधिकरण अधिनियम, लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीज ॲक्ट 1987 हा तेव्हापासून लागू झाला आणि ते कायदा सांगणारं कलम म्हणजे कलम 39 क. यानंतरचं पुढचं कलम म्हणजे 40, ज्यामध्ये ग्रामपंचायतीचे संघटन, राज्याने ग्रामपंचायतीला संघटित करण्यासाठी आणि त्यांना स्वशासनाचे एक एक म्हणून काम करण्यासाठी आवश्यक अधिकार देणे. उदाहरणार्थ 73 आणि 74 घटना दुरुस्ती जी 1992मध्ये झाली होती, ज्यामुळे पंचायत राजव्यवस्था आणि नगरपालिका यांना संविधानिक दर्जा मिळाला. तर अशा प्रकारे ग्रामपंचायतीचे संघटन सांगणारं कलम म्हणजे कलम 40 आणि 73 आणि 74 घटना दुरुस्तीनंतर पंचायती राज आणि या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद झाल्या किंवा त्याचा समावेश करण्यात आला. त्यानंतरचं पुढचं कलम म्हणजे 41, त्याच्यामध्ये काही बाबतीत कामांचा हक्क सांगणारं हे कलम आहे. उदाहरणार्थ बेरोजगारी, वृद्धापकाळ, आजारपण आणि इतर आरोग्य गरजांच्या परिस्थितीत नागरिकांना काम, शिक्षण आणि सार्वजनिक मदत उपलब्ध करून देणे हा अधिकार देणारं, हा हक्क देणारं कलम म्हणजे कलम 41. मग त्याच्यामध्ये उदाहरण द्यायचं झालं तर वृद्धांसाठी पेन्शन योजना, बेरोजगारी भत्ता, तर ह्या कलमांच्या आधारित आपल्याला ते बघायला मिळतं. त्यानंतरचं पुढचं कलम म्हणजे कलम 42, त्यामध्ये आपल्याला कामाचा न्याय आणि मानवीय स्थिती याबद्दलची माहिती देणारं हे कलम आहे, ज्यामध्ये कामगारांना कामासाठी योग्य आणि मानवीय वातावरण उपलब्ध करून देणे आणि प्रसूती मदत देणे हा सांगणारं कलम म्हणजे 42, ज्याच्यामध्ये प्रसूती लाभ अधिनियम म्हणजेच मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट 1961 हा लागू होतो आणि ह्या कलमाच्या आधारे त्या व्यक्तीला हवी ती मदत मिळू शकते आणि कामासाठी, कामगारांच्या कामासाठी आणि मानवीय वातावरणात उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ह्या कलमाच्या आधारावर आपल्याला त्याचा हक्क मिळतो. त्यानंतरचं पुढचं कलम आहे ते म्हणजे 43, ज्याच्यामध्ये कामगारांना निर्वाह वेतन म्हणजे कामगारांना पुरेसे वेतन मिळावे जेणेकरून एक सभ्य जीवन जगू शकतील. उदाहरणार्थ कॉटेज इंडस्ट्रीमध्ये प्रोत्साहन देणे म्हणजे छोटे छोटे लघु उद्योग जे आहेत त्या त्या ठिकाणाला किंवा त्या उद्योगाला प्रोत्साहन देण्याचं काम या कलमांच्या अंतर्गत किंवा या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. ज्याच्यामध्ये जो लागू झालेला कायदा आहे या कलमाच्या अंतर्गत तो म्हणजे किमान वेतन अधिनियम, मिनिमम वेजेस ॲक्ट 1948, हे आपल्याला अभ्यासाला मिळतं किंवा बघायला मिळतं. तर 41, 42 आणि 43 हे कामगारांसाठी महत्त्वाची असणारी ही कलम आहे. आणि पुढचं कलम म्हणजे कलम 43 क आणि ख, जे आपल्याला सांगतं उद्योगांच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग. हे कलम आहे 43 क, ज्याच्यामध्ये हे 42व्या घटना दुरुस्तीनंतर जोडलं गेलेलं आहे आणि ही घटना दुरुस्ती झाली होती 1976मध्ये, ज्यात उद्योगधंद्याच्या व्यवस्थापनात कामगारांना सहभाग सुनिश्चित करण्यासाठी पावले उचलणं हे महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ काही सार्वजनिक क्षेत्रामध्ये कंपन्यांमध्ये व्यवस्थापनात कामगारांचे प्रतिनिधी घेतले जातात. तर अशा पद्धतीने उद्योगामध्ये देखील कामगारांचा सहभाग असला पाहिजे हे सांगणारं कलम म्हणजे कलम 43 क. त्यानंतरचं पुढचं उपकलम म्हणजे 43 ख, ज्याच्यामध्ये सहकारी संस्थांना प्रोत्साहन देणं. 97व्या घटना दुरुस्तीमध्ये जी झाली होती 2011मध्ये, त्यानंतरच्या घटना दुरुस्तीमध्ये हे कलम जोडलं गेलं, ज्यात सहकारी संस्थांना प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे, त्यासाठीचं राज्याने पावली उचलली गेली पाहिजे असं सांगणारं कलम म्हणजे कलम 43 ख. त्यात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे दुग्ध व्यवसायात अमूल सहकारी संस्था हे एक मोठं उदाहरण आहे. या घटना दुरुस्तीनंतर लागू झाल्यानंतर आपल्याला हे कलम बघायला मिळतं, ज्याच्यामध्ये प्रोत्साहन सहकारी संस्थांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य काम करू शकतं. अशा पद्धतीचे हे कलम आहेत. आणि 43 नंतर आपण पुढच्या कलमांकडे लगेच जात आहोत. तो पुढचं कलम म्हणजे कलम 44, ज्यामध्ये आपल्याला समान नागरी संहिता याचा हेतू म्हणजे युनिफॉर्म सिव्हिल कोड. या कलमाचा हेतू म्हणजे काय, देशातील सर्व नागरिकांसाठी त्यांच्या धर्म, जात, पंथ यांची पर्वा न करता एकच समान कायदा असावा. यात विवाह, घटस्फोट आणि दत्तक यासारख्या बाबींचा समावेश होतो. सध्या भारतात विविध धर्मांसाठी म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिस्त, बौद्ध वेगवेगळे वैयक्तिक कायदे आहेत. यामुळे कायद्यात एक समानता नाही. उदाहरणार्थ गोव्यामध्ये समान नागरी संहिता लागू आहे, जिथे कोणत्याही धर्माचे लोक असले तरीही त्यांचे विवाह, घटस्फोट, वारसा हा हक्क एकाच कायद्यानुसार चालतात. म्हणून समान नागरी कायदा असा सांगतो की कुठलाही धर्म, जात, पंथ असू देत, त्या व्यक्तीला समान कायदा असतो, ज्याच्यामध्ये विवाह, घटस्फोट आणि वारसा हक्क हा दिला जाऊ शकतो किंवा त्याचा समावेश असतो. यानंतरचं पुढचं कलम म्हणजे 45, ज्यात बालकांचे शिक्षण, provision for early childhood care and education, यामध्ये 6 वर्षाखालील सर्व बालकांना सुरुवातीची काळजी आणि शिक्षण देण्याचा प्रयत्न करणे हा आहे. आणि हे कलम 46व्या घटना दुरुस्तीनंतर बदललं गेलं. पूर्वी यात 14 वर्षाच्या मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्याची तरतूद होती, जी आपण या आधीच्या कलमामध्ये म्हणजे कलम 21 अ मध्ये अभ्यासलं आहे. जो फंडामेंटल राईट्समध्ये, मूलभूत हक्कामध्ये हे कलम आपण अभ्यासलं होतं, याची माहिती घेतली होती की 14 वर्षीय मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण हे दिलं गेलं पाहिजे अशी तरतूद होती. पण 2002च्या 86व्या घटना दुरुस्तीमध्ये हा अजून एक कायदा त्याच्यात जोडला गेला, ज्यात सांगितलं गेलं की 6 वर्षाखालील सर्व बालकांना सुरुवातीची काळजी आणि शिक्षण देण्याचा प्रयत्न हा ह्या कलमांच्या अंतर्गत झाला पाहिजे. उदाहरणार्थ की 6 वर्षाच्या आतील म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये अंगणवाड्या, बालवाडी केंद्र हे तत्वाचे हे उत्तम उदाहरण आहे, जिथे मुलांना प्राथमिक शिक्षण आणि पोषण देखील दिले जाते. तर अशा पद्धतीने 6 वर्षाखालील मुलांचा किंवा बालकांचे शिक्षण देण्याची तरतूद या कलमामध्ये केलेली आहे. त्यानंतरचं पुढचं कलम म्हणजे कलम 46, ज्यात अनुसूचित जाती, जमाती आणि दुर्बळ घटकांचे हित साधण्यासाठी हे कलम समाविष्ट करण्यात आलं आहे आपल्या राज्याच्या धोरणांच्या निर्देशन तत्वांमध्ये. आणि याचा हेतू की प्रत्येकाला प्रोत्साहन मिळालं पाहिजे, मग ते शैक्षणिक असो किंवा आर्थिक असो, या हेतूने हे कलम आपल्याला या तत्वांमध्ये बघायला मिळतं, ज्याचा संदर्भ ज्याच्यामुळे सामाजिक अन्याय आणि शोषणापासून संरक्षण मिळेल आणि प्रत्येकाला आपलं हित साधता येईल. आणि उदाहरणार्थ शैक्षणिक संस्थांमध्ये आरक्षणाची व्यवस्था, शिष्यवृत्ती आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाचे धोरण हे या कलमावर आधारित आहे. म्हणजे कलम 46 आपल्याला हे सांगतं की अनुसूचित जाती, जमाती आणि दुर्बल घटकांचे हित, मग ते शैक्षणिक असो, आर्थिक असो, त्यांना तो सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, शोषणापासून संरक्षण झालं पाहिजे. या सगळ्या बाबींचा विचार करता आपल्याला कलम 46 या गोष्टीची तरतूद करतं की ह्या सर्व स्तरातील लोकांचं हित व्हावं. म्हणून कलम 46 देखील परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे की त्यामध्ये कुठली तरतूद आहे आणि कुठल्या घटकांसाठी आहे हे स्पर्धकांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतरचं पुढचं कलम आहे ते कलम 47, ज्यात पोषण आणि सार्वजनिक आरोग्याची सुधारणा. आणि या कलमाचा हेतू सांगायचं झाला तर राज्याने आपल्या नागरिकांचे जीवनमान, पोषण पातळी, सार्वजनिक आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न करावा, तसेच मादक पेय आणि आरोग्यास हानिकारक असलेले पदार्थ यांच्या सेवनावर बंदी घालावी. आणि हा हेतू जरी असला पण यामार्फत त्या राज्यामध्ये एक निरोगी समाज तयार होईल या हेतूने हे कलम त्यात समाविष्ट करण्यात आलं आहे. मग या हेतूचे किंवा या कलमाचं उदाहरण द्यायचं झालं तर राष्ट्रीय आरोग्य अभियान, नॅशनल हेल्थ मिशन, सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आणि दारूबंदीचे कायदे उदाहरणार्थ गुजरात, बिहार या तत्वानुसार बनवलेले आहे. तर अशा पद्धतीने निरोगी समाज बनण्यासाठी त्या राज्याने त्या त्या पद्धतीने तरतूद करणे आवश्यक आहे आणि ते तरतूद कशा पद्धतीची असावी सांगणारं हे कलम होतं.
त्यानंतरचं पुढचं कलम म्हणजे कलम 48, ज्यामध्ये आपल्याला कृषी आणि पशुपालन या बाबतीतली तरतूद बघायला मिळते. राज्याने आधुनिक आणि वैज्ञानिक पद्धतीचा वापर करून कृषी आणि पशुपालनाची व्यवस्था करावी, तसेच दुभत्या आणि उपयुक्त जनावरांचे संरक्षण आणि त्यांच्या हत्या थांबवण्याचा प्रयत्न करावा. यावर आधारित जर उदाहरण बघायचं झालं तर दुग्ध व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी ऑपरेशन फ्लड सारखे कार्यक्रम सुरू करणे, तसेच काही भागांमध्ये, काही राज्यांमध्ये गोहत्या बंदी कायदे लागू करणे. तर कृषी आणि पशुपालन या दोन्ही गोष्टींना वाव मिळण्यासाठी आपल्याला या कलममध्ये केलेली तरतूद बघायला मिळते. आणि त्यालाच उपयुक्त असं पुढचं कलम किंवा त्याचं उपकलम म्हणजे कलम 48 क, ज्याच्यामध्ये आपल्याला पर्यावरण संरक्षण याचा हेतू असाच की राज्याने पर्यावरणाचे संरक्षण करावे, त्यात सुधारणा करावी आणि देशातील वन्यजीव आणि जंगलांचे जतन करण्याचा प्रयत्न करावा. आणि हे कलम 42व्या घटना दुरुस्तीनंतर जोडलं गेलेलं आहे. आणि जी घटना दुरुस्ती झाली होती 1976 साली, त्यावेळेस ही 42व्या घटना दुरुस्तीनंतर हे कलम त्यात नव्याने जोडलं गेलेलं आहे. परीक्षेच्या दृष्टीने देखील हे कलम महत्त्वाचे आहे. आणि मी उदाहरण देत असताना तुम्हाला घटना दुरुस्ती कधी आणि कितवी याबाबत देखील माहिती देत असते, तरी स्पर्धकांनी याचा देखील विचार करायचा आहे किंवा आपण नोंदी करून ठेवायची आहे की कोणती घटना दुरुस्ती कधी झाली आणि त्या घटना दुरुस्तीनंतर कोणते कलम त्यात जोडले गेले आणि ती कोणत्या साली झाली, याचा देखील आपल्या अभ्यासक्रमामध्ये प्रत्येक स्पर्धकांनी समावेश करून घ्यायचा आहे. तर पुन्हा कलम आपण 48 क मध्ये येऊयात, ज्याच्यामध्ये पर्यावरण संरक्षण सांगितलं आहे, ज्याच्यामध्ये सुधारणा, वन्यजीव आणि जंगलांचे जतन करण्याचा प्रयत्न सरकारने करायचा आहे, राज्याने करायचा आहे. आणि त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर प्रोजेक्ट टायगर आणि वन्यजीव संरक्षण कायदा हे या तत्वावर आधारित आहे. पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी सरकार विविध कायदे आणि नियम बनवते आणि त्या नियमांचं पालन करणारं सांगणारं जे तत्व किंवा जे कलम आहे ते कलम 48 क. ते त्याच्यानंतर पुढचं कलम आहे ते म्हणजे कलम 49, जे राष्ट्रीय स्मारकांचे संरक्षण सांगणारा कलम आहे. याच्यामध्ये ऐतिहासिक स्मारके, स्थळं, राष्ट्रीय महत्त्वाच्या वास्तूचं संरक्षण करण्याची जबाबदारी सांगणारं हे कलम आहे. ज्याच्यामध्ये उदाहरणार्थ द्यायचं झालं तर भारतीय पुरातत्व संरक्षण ही संस्था या तत्वानुसार कार्य करते. यामध्ये महाराष्ट्रात किंवा प्रत्येक राज्यामध्ये असलेले जे किल्ले आहेत, वेरूळची लेणी किंवा ताजमहल यासारख्या ज्या वास्तू आहेत, ऐतिहासिक वारसा अशा पद्धतीने जतन करण्याचे काम या संस्थेच्या मार्फत होत असते आणि त्याची तरतूद ही कलम 49 मध्ये केलेली आहे, ज्यात आपल्याला सांगितलं जातं की राष्ट्रीय स्मारकांचे संरक्षण करण्याची जबाबदारी ही त्या त्या राज्याची आहे. नंतर पुढचं कलम आहे ते कलम 50, ज्यामध्ये न्यायपालिका आणि कार्यपालिका वेगळी करणे.
राज्याने सार्वजनिक सेवांमध्ये न्यायपालिका म्हणजे न्यायालय आणि कार्यपालिका म्हणजे प्रशासन यांना एकमेकांपासून वेगळे ठेवण्याचा प्रयत्न करावा या हेतूने हे कलम बनवण्यात आलेलं आहे. यामुळे काय होईल तर न्यायपालिकाची स्वतंत्रता टिकून राहील आणि ती कोणत्याही राजकीय दबावाशिवाय निर्णय घेऊ शकते. त्यामुळे हे अतिशय महत्त्वाचं कलम आहे, ज्यामध्ये न्यायालय आणि प्रशासन हे दोन्हीही वेगवेगळे गोष्टी राहतील आणि न्यायपालिकेला आपलं काम करताना स्वतंत्रता टिकून राहील, कुठलाही दबाव येणार नाही. या उद्देशाने कलम 50 आपल्याला सांगतं की कार्यप्रणाली आणि न्यायपालिका ह्या दोघी वेगळ्या गोष्टी असतील. याचं उदाहरण द्यायचं झालं त्या न्यायाधीशाची नियुक्ती आणि त्याच्या कामाची पद्धत प्रशासकीय कामांपासून पूर्णपणे वेगळी ठेवलेली आहे. जिल्हाधिकारी किंवा जिल्हा न्यायाधीश यांची पदे आणि कामे वेगवेगळी आहेत. म्हणजे न्यायपालिका आणि कार्यपालिका यांची कामं आणि हे दोघंही एकमेकांपासून वेगळे आहेत असं सांगणारं हे कलम 50 होतं. आता पुढचं कलम म्हणजे कलम 51 आणि राज्याच्या धोरणाची निर्देशन तत्वमधलं शेवटचं कलम, जे आपल्याला सांगतं आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता. राज्याने आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेला प्रोत्साहन देण्यासाठी हे कलम समाविष्ट करण्यात आलं आहे. आणि या कलमाचा उद्देश भारताला जागतिक स्तरावर एक जबाबदार राष्ट्र म्हणून स्थापित करता यावं म्हणून ह्या कलमाचा समावेश करण्याचा हा उद्देश आहे, ज्यामध्ये भारताने संयुक्त राष्ट्र म्हणजेच युनायटेड नेशन्स आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्थांबाबत शांतता राखण्यासाठी सहकार्य करणे. भारताचे अलिप्तवादी धोरण म्हणजे नॉन अलाइन्ड मुवमेंट ही याच तत्वावर आधारित आहे, ज्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता ला प्रोत्साहन देण्याचं काम त्या त्या राज्याने करायचं आहे आणि त्याची तरतूद कलम 51 मध्ये आपल्याला बघायला मिळते. तर अशा पद्धतीचं राज्याच्या धोरणाची निर्देशक तत्वे आपल्याला ह्या कलमांमध्ये बघायला मिळतात. तर यावर आधारित एक केस स्टडी जी आपल्या अभ्यासक्रमामध्ये वारंवार येत आहे ती म्हणजे मेनका गांधी विरुद्ध भारत सरकार 1978 मधली घडलेली घटना. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं होतं की जीवनाचा हक्क किंवा जे कलम 21 वर आधारित आहे आणि मार्गदर्शन तत्वे यांच्यात कोणताही संघर्ष नाही. उलट राज्याच्या धोरणांची निर्देशन तत्वे हे मूलभूत हक्कांना पूरक आहेत. हे दोघेही एकमेकांपासून वेगळे आहेत आणि मार्गदर्शक तत्वे हे मूलभूत हक्कांना पूरक आहेत. म्हणजे त्या त्या व्यक्तीला त्या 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 गोष्टीचा हक्क घेण्याचा अधिकार ह्या मूलभूत तत्वांच्या मार्फत अधिक सोप्या पद्धतीने होतो. तर अशा पद्धतीची ही केस स्टडी मेनका गांधी विरुद्ध भारत सरकार. आणि आपला जेव्हा भागांचा अभ्यास संपेल तर अशा ज्या महत्त्वाच्या केस स्टडीज आहेत किंवा घडून गेलेल्या ज्या घटना आहे, ज्या सर्वोच्च न्यायालयाने त्यावर जी सुनावणी केली होती, जी अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे, अशा केस स्टडींसाठी देखील आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. आणि ती केस स्टडी नेमकी काय होती, कशी होती आणि त्यावर सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं, या सगळ्या गोष्टींचा सखोल अभ्यास आपण त्या व्हिडिओच्या मार्फत करणार आहोत. आता अभ्यासापुरतं आपण ती केस कशा संदर्भात आणि त्या त्या कलमांवर कशी आधारित आहेत याविषयी जाणून घेणार आहोत. अशीच एक पुढची केस स्टडी होती ती म्हणजे MC Mehta विरुद्ध भारत सरकार 1987मध्ये घडलेली ही घटना.
ज्यामध्ये गंगा प्रदूषण प्रकरणात न्यायालयाने कलम 48Aचा संदर्भ देत पर्यावरणाचे संरक्षण करणे हे त्या राज्याचे कर्तव्य असल्याचे अधोरेखित केलं, असा निर्णय ह्या केसमध्ये न्यायालयाने दिला होता. तर सांगायचा उद्देश एकच की राज्याच्या धोरणांचे निर्देशक तत्त्वे हे न्यायप्रविष्ट नसले तरी भारतीय राज्यघटनेच्या उद्दिष्टांना साध्य करण्यासाठी ती एक महत्त्वाची मार्गदर्शक प्रणाली आहे. ती सरकारला सामाजिक आणि आर्थिक न्याय देण्याच्या धोरणांची निर्मिती करण्यास मदत करते. तसं पाहायला गेलं तर आत्तापर्यंतचा अतिशय सोपा आणि महत्त्वाचा जो भाग होता तो म्हणजे भाग 4, ज्याच्यामध्ये आपल्याला राज्याच्या धोरणांची निर्देशक तत्त्वे याबाबत कलमांचा अभ्यास करायला मिळाला. जे कलम त्याच्यामध्ये समाविष्ट होते ते कलम 36 ते 51 आणि हे तत्व मूलभूत हक्कांना पूरक अशी आहेत. आणि या भागांचा आपण भाग 4चा आपण ह्या व्हिडिओच्या मार्फत सगळे कलम जाणून घेतले. आता ज्यावेळेस आपण राज्यांच्या धोरणांची निर्देशक तत्व बघतो तर त्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत जो बघितले सगळे कलम तर त्यामध्ये आपल्याला सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाचा मार्ग या तत्वांच्या मार्फत बघायला मिळाला, ह्या कलमांच्या मार्फत बघायला मिळाला. या व्हिडिओच्या मार्फत आपल्याला भाग 4 हा समजला असेल, त्यातली कलमं समजली असेल आणि त्यातली तत्व समजली असेल, जी स्त्री पुरुष समानतेपासून प्रत्येकाला सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय कशा पद्धतीने मिळवून देते याची सांगणारी तत्वे, या सांगणारी धोरणं आपण ह्या कलमांच्या अंतर्गत बघितली. तर त्यावरच आधारित मी आता पुढचे 3 प्रश्न तुम्हाला विचारणार आहे आणि तुम्ही त्याची कमेंट्समध्ये उत्तरं देणार आहात याची खात्री आहे, कारण त्या माध्यमातूनच तुम्हाला ते प्रकरण किंवा तुम्हाला तो भाग किती कळाला आहे ते आम्हाला समजतं आणि तुम्हाला देखील समजतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला परीक्षाचा अभ्यास अजून किती गतीने करणं गरजेचं आहे किंवा कशा प्रकारे करणं गरजेचं आहे हे देखील या प्रश्नांच्या उत्तराच्या मार्फत कळतं. तर पहिला प्रश्न आहे, DPSP कोणत्या देशाच्या संविधानातून घेतली आहे? DPSP म्हणजेच राज्य धोरणाची निर्देशक तत्वे, ज्या भागाचा आपण आता अभ्यास केला, तर ते आपल्या कुठल्या देशातून घेतलेलं आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा प्रश्न म्हणजे काम, शिक्षण व सार्वजनिक मदत कोणत्या कलमात आहे? आणि तिसरा प्रश्न, राष्ट्रीय आरोग्य अभियान कोणत्या कलमाशी संबंधित आहे? तर ह्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कमेंटमध्ये द्यायची आहेत आणि जे स्पर्धक योग्य कमेंट देतील त्या स्पर्धकांना मी पर्सनली रिप्लाय करणार आहे. आता व्हिडिओमध्ये त्यांचं नाव घेणं शक्य होत नाही, त्यामुळे त्या प्रत्येक उत्तराला, जेवढी उत्तरं बरोबर आहेत त्या प्रत्येक उत्तराला मी स्वतः कमेंट देणार आहेत आणि त्यामार्फत मला तुमच्याशी जोडता येणार आहे आणि मला कळणार आहे की तुम्हाला हा व्हिडिओ किती समजला, ते कलम किती समजले, हा भाग किती समजला. तर निश्चितच प्रत्येकजण या प्रश्नांची उत्तरं कमेंटमध्ये देतील अशी आशा व्यक्त करते. आणि भाग 4 आपल्याला पूर्णतः कळाला असेल आणि यासोबतच आपण त्याचे नोट्सही काढाल, पुस्तकही वाचाल अशी आशा करते आणि भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेसाठी प्रत्येक स्पर्धकांना शुभेच्छा देते. आणि एक वाक्य लक्षात ठेवण्यासारखं ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.